गाड्या लावा. कनया पाटील गाडी लावा. तिथं आहेच ना भल्या. मग सुट्टी मेकर लावा गाडी. संदीप ढोणे छोटा डीएसपी. इकडे देखील असंख्य सुट्टी मेकर आहे. ज्ञानू ठाकूर. सुटल्या बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. पायथ्यावर समोरच्या प्रेक्षक जरा सावचित्त लावा. सुंदर अशी लढत सुरू झाली. उजवीला शॉटगन मेहरबान, त्याच्यासोबत छोटा वस्ताद सर्जा पोहतोय. तिकडे देखील डावीना घरचा साज आहे. तर सुपर फास्ट गाडी पोहतीय शिवखरच्या दिनाड्यावरची. आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड. धन्यवाद. सुंदर अशी गाडी पाहिली. राधे एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील शिरले, ज्ञानू शेठ ठाकूर, कनया शेठ पाटील, काना शेठ पाटील यांचा शॉटगन मेहरबान आणि त्याच्यासोबत मुंबईचा छोटा वस्ता अरुण शेठ पाटील. अभिनंदन. एकनाथ शेठ पाटील, जगदीश शेठ कोळी आणि.